नमस्कार, मी राजरत्न जोंधळे, TOP NEWS MARATHIमध्ये आपलं स्वागत. लाडकी बहीण योजनेचे फॉर्म भरून देखील 27 लाख महिलांसमोर नवा पेच निर्माण झालाय. 27 लाख अर्जदार महिलांचं आधार कार्ड बँक खात्याशी लिंक नसल्यानं हा पेच निर्माण झालाय. राज्य सरकारची महत्त्वाकांक्षी योजना असणाऱ्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेला राज्यात मोठा प्रतिसाद मिळत असून अनेक महिलांनी या योजनेसाठी फॉर्म देखील भरून दिले. जवळपास 1.25 कोटी महिलांनी या योजनेसाठी फॉर्म भरून दिले, परंतु यातून सरकारपुढे एक नवा पेच निर्माण झालाय. फॉर्म भरून देणाऱ्या 27 लाख महिलांचं आधार कार्ड बँक खात्याशी लिंक नसल्यानं हा पेच निर्माण झालाय. सरकारने पहिले 2 हफ्ते रक्षाबंधनाच्या दिवशी देणार असल्याचं जाहीर केलं होतं, परंतु 27 लाख महिलांचं आधार कार्ड बँक खात्याशी कनेक्ट नसल्यानं सरकारकडून पैसे पाठवण्यात अडचण येऊ शकते. त्यामुळे येत्या 3 दिवसात 27 लाख महिलांचं आधार कार्ड बँक खात्याशी लिंक करण्याचं आवाहन सरकारकडून करण्यात आलंय. आधार कार्ड बँक खात्याशी लिंक न झाल्यास 17 ऑगस्टपर्यंत पैसे येण्यास अडचण निर्माण होणार आहे. या संदर्भात.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना.
Manikchand Oxyrich, proudly Indian.